क्षुल्लक वादातून सत्याहत्तर वर्षीय इसमाला दोघांनी लोखंडी सडाखीने डोक्यावर मारहाण करून जखमी केल्याची घटना भंडारा जिल्ह्यातील इंदिरानगर तुमसर येथे घडली आहे. या घटनेची नोंद तुमसर पोलिसांनी घेतली आहे. भंडारा जिल्ह्याच्या इंदिरानगर तुमसर येथील वसंत राखडे वय सत्याहत्तर वर्षे हे दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोज रविवारला सायंकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांच्या दरम्यान आपल्या घराजवळील दुर्गामंडळ येथून घरी गेले असता आरोपी संजय बाभरे वय चाळीस वर्षे याने त्यांच्या घरासमोरील येण्या जाण्याच्या रस्त्यावर आपली चारचाकी वाहन आणून लावले आणि वसंत राखडे यांनी रस्त्याच्या नालीवर दगड ठेवल्याच्या वादातून आरोपी संजय बाभरे आणि अविनाश बाभरे या दोघांनी वसंत राखडे यांना काठीने आणि लोखंडी सडाखीने डोक्यावर मारून जखमी केले. या प्रकरणी फिर्यादी वसंत राखडे यांच्या तोंडी रिपोर्ट आणि डॉक्टरी एम एल सी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन तुमसर येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास तुमसर पोलीस करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोज सोमवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.